नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा maharashtra police bharti सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये maharashtra police bharti जी 2025 साठी जी नियोजित आहे तर त्या परीक्षेसाठी आपण महत्त्वाचं पोलीस भरतीचं रिव्हिजन घेत आहोत. त्यासाठी आपल्याला या व्हिडिओची PDF सुद्धा मी दिलेली आहे. PDF download जर करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आणि यामध्ये जेवढे काही आपण 20 प्रश्न घेतलेले आहेत हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरतीसाठी प्रिव्हियस क्वेश्चन पेपर मधील प्रश्न आपण घेतलेले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2021 ते 2024 पर्यंत जेवढे काही प्रश्न महत्त्वाचे होते ते पूर्णपणे प्रश्न घेतलेले आहेत आणि सोबतच 2024-2025 करंट अफेअर्स देखील या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, माहिती अधिकार कायदा 2005 नुसार किती दिवसात माहिती देणे आवश्यक असते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर आपण 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर प्रश्न पहा, प्रश्न काय आहे, माहिती अधिकार कायदा 2005 नुसार किती दिवसामध्ये माहिती देणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर 30 दिवसाच्या आत माहिती देणं हे आवश्यक आहे. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न आहे की माहिती अधिकार कायदा जो आहे तो कधी सुरू झाला? तर लक्षात ठेवायचे 2005 या वर्षापासून सुरू झालेला आहे. आणि किती दिवसामध्ये माहिती देणं गरजेचं आहे तर ती आहे 30 दिवसामध्ये देणं गरजेचं. आणि हा प्रश्न आपल्याला जवळपास 2021 पासून तर 2024 मध्ये 3 वेळा प्रश्न हा विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सम्राट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होईल? पहा, या ठिकाणी आपल्याला मराठी व्याकरणावर हा प्रश्न विचारला आहे आणि शब्द कोणता आहे तर सम्राट. तर सम्राट या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप आपल्याला विचारलं आहे तर ते आहे पहा सम्राटचं सम्राज्ञी. ऑप्शन क्रमांक 3 उत्तर होईल. या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, तर पॉइंट्समध्ये पहा, संस्कृतमधून मराठीत आलेल्या नामांच्या स्त्रीलिंगी रूपे ई प्रत्यय लागतो. म्हणजे सम्राट तो काय केलंय संस्कृतमधून मराठीमध्ये आलेला आहे, म्हणजे त्याला काय लागेल स्त्रीलिंगी रूपाला ई, म्हणजेच काय तर सम्राज्ञी. जसं की सम्राटला काय आहे सम्राज्ञी, श्रीमानला काय आहे स्त्रीलिंगी रूप श्रीमती. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचे समाधीस्थळ कोणत्या नावाने ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील, आणि आपल्याला हा प्रश्न 4-5 वर्षामध्ये 5 वेळापेक्षा जास्त विचारलेला आहे. महात्मा गांधीजी यांचं जे समाधीस्थळ आहे तर ते कोणत्या नावानं ओळखलं जातं? तर त्याला ऑप्शन क्रमांक 1 राजघाट म्हणून ओळखलं जातं. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, आपण एक महत्त्वाचा शॉर्ट्स व्हिडिओ घेतलेला आहे. त्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जेवढे काही असे नेते आहेत आणि त्या नेत्यांचे जे समाधीस्थळ आहे त्यांना कोणत्या नावानं ओळखलं जातं त्यावर देखील एक व्हिडिओ आपण घेतलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक 4 आहे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मग लक्षात ठेवायचे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग जो आहे याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे मला कमेंट करून सांगा, कारण जे काही नवीन विद्यार्थी आहेत ना मित्रांनो भरतीसाठी येणारे, तर त्यांना हे सुद्धा माहीत नाही. तर त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की राज्य गुन्हे अन्वेषण विभाग याचं जे मुख्यालय आहे तर ते पुणे या ठिकाणी स्थित आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, एक देश एक निवडणूक विधेयकासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? या ठिकाणी एक देश एक निवडणूक हे एक विधेयक जे आहे ते स्थापन करण्यात आलेली आहे, तर त्यासाठी एक समिती देखील स्थापन केली होती. तर त्या कोणती आहे? संयुक्त संसदीय समिती. त्याचे अध्यक्ष आपल्याला विचारलेले आहेत आणि हा प्रश्न जो आहे हा 2024च्या करंट अफेअर्सवरती विचारण्यात आलेला आहे. तर त्याचे अध्यक्ष जे आहेत ते आहेत ऑप्शन क्रमांक 4, तर भर्तहरी मेहताब हे जे आहेत हे त्याचे अध्यक्ष असणार आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? 2019ला हा प्रश्न आपल्याला विचारला होता पहा वनरक्षक भरतीसाठी. लक्षात ठेवायचे, भारतामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या कोणत्या राज्यात आहे? तर ती आहे पहा ऑप्शन क्रमांक मध्य प्रदेश या राज्यामध्ये वाघांची संख्या जी आहे ही सर्वात जास्त आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शब्दाला डॅश असे म्हणतात. सर्वात सोपी आणि सर्वात इम्पॉर्टंट असणारी व्याख्या आहे. भाषेचं स्पष्टीकरण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं भाषेचं व्याकरण. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. याविषयी मित्रांनो काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत पहा. तर भाषेची देवाणघेवाण म्हणजे भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही रूल्स बनवलेले असतात किंवा काही नियम जे आहेत ते ठरवलेले असतात आणि अशा नियमांना व्याकरण म्हणून ओळखलं जातं. म्हणजेच भाषेचं स्पष्टीकरण करणारे शब्द जे असतात ते व्याकरण असतात. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण 20 प्रश्न घेतलेले आहेत ते पूर्णपणे बेसिक प्रश्न आहेत जे की आपल्याला पोलीस भरतीमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 8वा आहे, भारतातील जंगली गाढवाचे एकमात्र घर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो प्रश्न थोडासा समजावून घ्या. जंगली गाढवाचं घर म्हणजे असं नाही की त्याचं एखादं घर, म्हणजे की असं कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी जंगली गाढवं जे आहे ते मोठ्या प्रमाणात असतात आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांचं घर म्हणून त्याला ओळखलं जातं. तर या प्रश्नाचं आपलं उत्तर काय होणार आहे? कच्छचं जे छोटं रण आहे तर त्याला म्हटलं जातं पहा जंगली गाढवाचं घर. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारताने कोणत्या देशासोबत केलेला सेंद्रिय उत्पादनासाठी परस्पर ओळख करार जुलै 2024 मध्ये लागू करण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. प्रश्न काय आहे परत एक वेळा पहा. भारताने असा कोणता देश आहे की त्या देशासोबत जो केलेला सेंद्रिय उत्पादनासाठी एक परस्पर ओळख करार जो आहे तो जुलै 2024 मध्ये लागू झाला आहे.
तर तो कोणत्या देशासोबत केला होता? तर तो देश आहे पर्याय क्रमांक 3, तर तैवान या देशासोबत. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापती पदी कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? पहा, महाराष्ट्र विधान परिषदेची सभापती पदी कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2024च्या भरतीसाठी तर विचारलेला नाही, पण करंट अफेअर्स 2024 वर हा प्रश्न आधारित आहे आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर राम शिंदे यांना महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापती पदावरती नेमणूक त्यांची करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, ख्रिश्चन धर्माची स्थापना भारतामध्ये सर्वात प्रथम कोणत्या राज्यात झालेली आहे? मित्रांनो, सर्व प्रश्न बेसिक आणि इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. ज्या विद्यार्थ्यांची 2024 मध्ये 12वी पास झालेले आहेत तर त्यांच्यासाठी हे बेसिक प्रश्न आहेत मित्रांनो, त्यासाठी अभ्यास करणं गरजेचं देखील आहे, पण हे प्रश्न देखील थोडेसे इम्पॉर्टंट आहेत. तर ख्रिश्चन धर्म जो आहे तर त्याची स्थापना भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा कोणत्या राज्यामध्ये झाली? तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक 1, तर केरळ या राज्यामध्ये झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांची आपल्याला जात ओळखायची आहे. यामध्ये आपल्याला दोन वाक्य दिलेले आहेत. पहा, दोन वाक्यामध्ये शब्द लक्षात ठेवा. पंकज लांब दोरी आणायला गेला, या ठिकाणी लांब हा शब्द जो आहे तो अधोरेखित केलेला आहे. आणि दुसरं वाक्य पहा, पंकज दोरी आणायला लांब गेला आहे, यामध्ये देखील लांब हा शब्द अधोरेखित केलेला आहे. तर हे जे शब्द आहे त्यांची जात कोणती असणार आहे? पहिलं वाक्याचं आणि दुसऱ्या वाक्याचं लक्षात ठेवायचंय. तर पहिलं वाक्य आणि दुसरं वाक्य यामध्ये पहिलं येणार आहे विशेषण आणि दुसरं येणार आहे क्रियाविशेषण. यामध्ये काय आहे? विशेषण आणि क्रियाविशेषण हे आपलं उत्तर होईल. यामध्ये कसं येणार आहे पहा, तर सर्वात पहिल्यांदा लक्षात ठेवा, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा जो शब्द असतो त्याला म्हटलं जातं विशेषण, आणि क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो तो असतो क्रियाविशेषण. तर या ठिकाणी पहिलं जे वाक्य आहे त्यामध्ये लांब हा जो शब्द आहे हा दोरी या नामाचे विशेषण आहे, आणि दुसरं जे वाक्य आहे यामध्ये लांब हा जो शब्द आहे तर हा गेला, कुठे गेला तर तो लांब गेला, म्हणजे गेला या शब्दाच्या क्रियापदाचं ते विशेषण आहे. म्हणजे पहिलं असणार आहे विशेषण आणि दुसरं असणार आहे क्रियाविशेषण. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदिवासींना विशेष सवलती व दर्जा देणारा पेसा, लक्षात ठेवा पेसा हा जो कायदा आहे हा कोणत्या वर्षात लागू करण्यात आला आहे? 2019ला जी तलाठी भरती झाली त्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. 2019ला जी पोलीस भरती झाली त्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. 2019ला जी वनरक्षक भरती झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. आणि हाच प्रश्न आपल्याला ग्रामसेवक भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदिवासी लोकांना विशेष सवलती आणि विशेष दर्जा देणारा जो पेसा कायदा आहे तो कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? तर ते वर्ष आहे पर्याय क्रमांक 2, तर 1996 या वर्षी तो लागू करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 14 आहे, कांदे व बटाटे यासारख्या भाज्यांना कोंब येऊन त्या नासू नयेत यासाठी कोणत्या किरणांचा मारा केला जातो? किरणे म्हणजे काय, तर त्यावरती काही रेज सोडले जातात. कशावरती सोडले जातात? कांदे, बटाटे अशा प्रकारच्या ज्या काही भाज्या असतात तर त्यांना कोंब येऊ नये आणि त्या नासू नयेत त्यासाठी त्यांच्यावरती एक किरण मारलं जातं किंवा एक त्यांच्यावरती रेज सोडले जातात. तर ते रेज असतात ऑप्शन क्रमांक 1 तर गॅमा किरणाचे किरण असतात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, कोणत्या राज्यातील घरचोला या साडीला भौगोलिक संकेत म्हणजे त्याला आपण GI tag म्हणतो, तर तो GI tag जो आहे तो प्राप्त झालेला आहे. कशासाठी? तर घरचोला या साडीला. तर ती साडी कोणत्या राज्यामध्ये आहे लक्षात ठेवा, तर ती आहे गुजरात या राज्यामध्ये. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कोकण बहाडोली ही जात कोणत्या फळझाडाची जात आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला ग्रामसेवक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि कृषी विभागाची जी भरती झाली होती त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली एक फळझाडाची जात आहे कोकण बहाडोली, तर ही कोणती फळझाड आहे? तर ते आहे पर्याय क्रमांक 3, तर जांभूळाची ती जात आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, तर या वाक्यामधील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य परत एक वेळा पहा, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, तर या क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आणि सर्वात सोपं आहे की हे जे आहे तर हे आज्ञार्थी क्रियापद असणार आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी का आहे ते आज्ञार्थी, तर ते पहा. आज्ञार्थी क्रियापद म्हणजे काय आहे, तर क्रियापदाच्या रूपावरून एखादी आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, सल्ला किंवा उपदेश किंवा मागणी, सौम्य आज्ञा, अनुमोदन आज्ञा यांचा बोध होत असेल तर त्याला आज्ञार्थी क्रियापद असं म्हणतात. आणि हे जे वाक्य आहे तर त्यामधून काय विचारलं की मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, म्हणजे या ठिकाणी काय केलं, एक आज्ञा दिलेली आहे, म्हणून हे जे आहे हे आज्ञार्थी क्रियापदाचं वाक्य आहे. पर्याय 4 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र केसरी या वृत्तपत्राची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? महाराष्ट्र केसरी हे जे वृत्तपत्र आहे तर या वृत्तपत्राची सुरुवात जी आहे तर ती केली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, समाजाला नैसर्गिक संसाधनांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असलेली जमीन, क्षेत्र आणि तिच्या कचऱ्याची विल्हेवाट हे डॅश म्हणून संबोधले जाते. हा प्रश्न जो आहे आपल्याला हा पर्यावरणावरती आधारित प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न परत एक वेळा पहा मित्रांनो, प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. समाजाला नैसर्गिक संसाधनांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असलेले जमीन क्षेत्र, तिच्या कचऱ्याची विल्हेवाट काय म्हणून ओळखलं जातं? तर त्याला काय म्हटलं जातं, तर परिस्थिती पदचिन्ह म्हणून त्याला ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 20 आहे, खालील वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी सरळ सरळ विचारले की अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार. वाक्य काय आहे? सरावात सातत्य म्हणजे हमखास यश. तर यामध्ये म्हणजे हा जो शब्द आहे तर तो अधोरेखित केलेला आहे, म्हणजे आपल्याला या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता आहे तो ओळखायचा आहे. तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर स्वरूप बोधक असणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. या प्रश्नाच्या काही नोट्स आहेत पहा. या उभयान्वयी अव्ययामध्ये मागील शब्दाचा खुलासा किंवा एखाद्या शब्दाचं स्वरूप किंवा एखाद्या वाक्याचं गौण वाक्यात करतात त्याला म्हटलं जातं पहा स्वरूप बोधक. या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे आपले 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे प्रश्न आहेत तर काही विद्यार्थी कमेंट करून सांगतात की असे प्रश्न विचारले जात नाहीत, तर लक्षात ठेवायचे 2021 पासून तर 2024 पर्यंत जी काही भरती झाली आहे त्यामधीलच आपण हे प्रश्न पूर्णपणे गोळा केलेले आहेत. आणि आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण प्रत्येक व्हिडिओची PDF सुद्धा टेलिग्रामवरती अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतो. तर त्या टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.